पेशवे निळोपंत चिंताक्रांत चर्येने खाशांच्या भेटीस आले. बराच वेळ ते काही बोलेनात. जे असेल ते बोला निळोपंत. काही सुद्धा ऐकण्याची सवय झाली आहे आम्हास. आणखी कोण कोण फिरेल सांगा. खासेवाड्याच्या बैठकी दालनभर शांत फिरत राहिले महाराज. जागजागी उभ्या पहारेकऱ्यांनीही नावे ऐकण्यासाठी नकळत कान टवकारले. फितव्याच्या बाबी ऐकण्याची आम्हालाही सवय झाली आहे स्वामी, पण पण आम्ही बोलणार आहोत ती बाबत फितव्याची नाही. पंतांनी हाती धरले उपरणे भावावेगाने चुरगाळले. मतलब? राजांचा पायफेर गपकन थांबला. ते पेशव्यांच्या समोर येत त्यांच्या डोळ्यात खोलवर बघत राहिले. गंभीर आहे ही बाबत महाराज, कटावाची. पेशव्यांनी आपलीच गर्दन खाली टाकली. पाठीवर पाल पडल्यासारखेच वाटले ते ऐकताना महाराजांना. ताणल्या डोळ्यांनी सुन्न होत ते समोरचे न उकलणारे शून्यच बघत राहिले. मग एकदम कडाडलेच. काय बोलता काय पेशवे? औरंग, फिरंगी, हबशी, टोपीकर कुणाकुणास कमी वाटले? कशासाठी आणि कुणी कोणी केला कटाव? महाराज शरम वाटते, पण नको ती माणसं आहेत त्या कटावात. आपले आपले मानाजी मोरे, रावजी सोमनाथ, गंगाधर पंत, वासुदेव पंत. बस बस पेशवे ऐकवत नाही. उभे महाराज आधारासाठी म्हणून बैठकीवर जाऊन बसले. महाराज फिरंगाणाच्या मोहिमेत गुंतल्याचं पाहून मागे राहिलेल्या या इमानदारांनी नको तशी डोकी चालवली. पेशवेच सांगताना व्याकुळ झाले. कशासाठी, काय मनसुब्यानं? महाराज आता सुमार शांतपणे ऐकू लागले. हा तिसरा कटाव होता. रामराजांना गादीवर बसून आपल्या हाती कारभार घ्यावा असा बेत आहे या मंडळींचा. पुरी शहानिशा केली आम्ही. यामागे कोणीतरी बडी आसामी असावी अशी पक्की खात्री आहे आमची, पण ती कोण याचा तलाश नाही लागत अद्याप. निळोपंत, तुम्ही जा आणि असतील तसे घेऊन या राजारामास आमच्या सामने. आपल्याशीच बोलावे तसे बोलले महाराज. जी आज्ञा म्हणत निळोपंत गेले. मानाजी मोरे, रामसेज बागलाण भागात दौलतीसाठी तळहाती शिर घेऊन घोडा फेकणारे कसे पडले या नको त्या समयास या भरीला. राहुजी केवढे वयस्क. आम्ही त्यांनी गिळं गिळंकृत केलेले चिपळूणचे कुलकर्ण ज्याचे त्यास दिले याचा तर सल नसेल त्यांना. राजमन स्वतःशीच जणू बोलत होते. निळोपंत येसाजी दाभाड्यांसह रामराजांना घेऊन आले. ऐन भरीच्या तोंडावर आलेले रामराजे गोरेपान पण नाजूक दिसत होते. नुकतीच ओठांवर लव फिरली होती. त्यांच्या पुढे होते पुढे होत मुजरा करू बघणाऱ्या रामराजांना हाताला धरून महाराजांनी स्वतः बरोबर चालवीत आपल्या शेजारी बसवून घेतले. तारांची चौकशी करून राजांनी रामराजांना कुणालाही जाणवावी अशा हल्लक आवाजात विचारले, रामराजे, आम्ही एक विचारू, शांतपणे बोलाल आमच्याशी? जी दादा, महाराजांना असं का वाटावं आज?
आम्ही जाणतो दौलत चौतर्फेने संकटात आहे. जशी हरजीराजांना दिली तशी काही कामगिरी द्यावी आम्हास. लहान नाही आम्ही आता. रामराजांच्या बोलण्यात बरीचशी झाक त्यांच्या मातोश्रींची उतरली होती. चेहरा आणि बोलणे मात्र निरागस होते. देऊ, समय येताच तुम्हासही साजेशी कामगिरी देऊ आम्ही. आम्ही नाही दिली तर जगदंब देईल. रामराजांना कटावाची सुतराम कल्पना नाही याची खातर झाली होती. काही क्षण स्वतःशी झगडले महाराज. येसाजी, आमच्या रामराजांना घेऊन जा. तुम्हावर फार जोखीम आहे यांची. आमची काही माणसं तुमच्या जोडीला राहतील आता. येसाजी दाभाड्यांना राजाज्ञा मिळाली. ते रामराजांसह निघून जाताच निळोपंतांना आज्ञा झाली. पेशवे, मानाजी, राहुजी सारे कटाववाले दिसतील तिथे दस्त करण्याची आज्ञापत्र द्या. कटावाचे सूत्रधार बडी आसामी कोण याचा सावधपणे शोध घ्या. राजांचे मन गलबलले.